कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात कोकणातील अपडेट्स. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. हातखंबा मार्गावरील खराब रस्त्यांमुळे अपघातांची मालिका. रात्री झालेल्या भीषण अपघातात एका 20 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. कुत्र्याचा पाठलाग करताना बिबट घुसला बाथरूममध्ये. वन विभागाकडून बिबट्याची यशस्वी सुटका. JTL कंपनीच्या ट्रेलरचा जीवघेणा प्रवास. अतिभारित वाहतुकीमुळे महामार्गावर अपघात. निजामपूर ग्रामस्थ संतप्त. आणि सिंधुदुर्गामध्ये झेंडू शेतीतून आर्थिक क्रांती. कुंदेगावात फुलली झेंडूची शेती. रमेश परब यांचा यशस्वी प्रयोग. कमी खर्चात लाखोंचा नफा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील हातखंबा परिसरात वाढत्या अपघातांवरून चिंता व्यक्त होताना दिसत आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी काल अपघात झालेल्या घटनास्थळी भेट दिली. रात्री झालेल्या भीषण अपघातात एका 20 वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. मंत्री उदय सामंत यांनी घटनास्थळाची पाहणी करत सद्यस्थितीचा आढावा घेतला. या वारंवार होणाऱ्या अपघातांवरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी मंत्री उदय सामंत यांनी अधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थांची तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीत अपघात रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवरती सखोल चर्चा करण्यात येणार आहे. पूर्वीच्या ठेकेदाराने रस्त्याच्या कामात केलेल्या दिरंगाईमुळे किंवा वेळ काढू धोरणामुळे हातखंबा परिसरात सुमारे 2 किलोमीटरच्या रस्त्यावरती मोठे खड्डे पडलेले आहेत. विशेषतः पावसाळ्यात या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने रस्ता अधिकच धोकादायक बनलेला आहे. याच खराब रस्त्यांमुळे वेगात येणाऱ्या किंवा भार वाहून नेणाऱ्या वाहनांवरती नियंत्रण मिळवणे चालकांसाठी आव्हानात्मक ठरते. परिणामी अपघातांची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. या गंभीर समस्येवरती तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरचा एक भाग आहे जिथं मागच्या वेळी देखील ॲक्सिडेंट झाला होता, आता देखील ॲक्सिडेंट झाला आहे. आणि याच्यामध्ये ठेकेदारानं पूर्वी या रस्त्याच्या बाबतीमध्ये जो वेळकाढू धोरण केलं होतं त्याच्यानंतर आता सबलेट केलेलं काम हे काही कॉन्ट्रॅक्टर पूर्ण करत आहेत. पावसामुळं असेल किंवा अन्य काही बाबीमुळं असेल, संपूर्ण रस्त्याला ह्या 2 किलोमीटरमध्ये खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये गाडी कदाचित लोडची आवरत नाही आणि दुर्दैवानं आज त्याच्यामध्ये एक 23 वर्षाचा मुलगा देखील मृत्युमुखी पडलेला आहे. मी सगळ्या इथल्या ग्रामस्थांना मुद्दाम करून भेटायला आलो होतो, कारण नॅशनल हायवेच्या संदर्भातली चर्चा परवा देखील मी गडकरी साहेबांबरोबर केलेली आहे. गडकरी साहेबांनी देखील आश्वस्त केले की येत्या 6 महिन्यामध्ये पूर्ण हा नॅशनल हायवे पूर्ण होईल, परंतु पावसामध्ये जे अपघात होत आहेत त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे म्हणून उद्या सकाळी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः या संदर्भातली बैठक लावलेली आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं आहे. वेगवेगळे पर्याय जे ग्रामस्थांनी सांगितले ते काढण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही सगळे आहोत आणि हा माझ्याच मतदारसंघातला भाग आहे म्हणून ग्रामस्थांची चर्चा करण्यासाठी मी इथं आलो होतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातून एक थरारक बातमी समोर आली आहे. 25 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास कुंभारखणी खुर्द गावातील ऋषिकेश भालेकर यांच्या घराच्या मागील बाथरूममध्ये एक बिबट्या अडकल्याचे निदर्शनास आले. एका कुत्र्याचा पाठलाग करत असताना हा बिबट्या बाथरूममध्ये शिरला आणि तिथेच अडकून पडला. या घटनेची माहिती पोलीस पाटलांनी तात्काळ वन विभागाला दिली. वन विभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि मोठ्या प्रयत्नांनंतर बाथरूममध्ये अडकलेल्या बिबट्यासह कुत्र्याचीही सुरक्षितपणे सुटका केली. त्यानंतर पशुधन विकास अधिकाऱ्यांनी या बिबट्याची वैद्यकीय तपासणी केली. हा नर बिबट्या असून त्याचे वय अंदाजे 8 ते 9 वर्ष आहे. तपासणीत बिबट्या पूर्णपणे निरोगी आणि सुदृढ असल्याचे स्पष्ट झाले. वैद्यकीय तपासणीनंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बिबट्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडून दिले. यावेळी परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश सुतार, वन अधिकारी न्हानू गावडे यांच्यासह वनरक्षक आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. वन विभागीय अधिकारी गिरिजा देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कार्यवाही यशस्वीपणे पार पडली. अशा प्रकारची घटना घडल्यास किंवा वन्य प्राणी अडचणीत सापडल्यास वन विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1926 यावरती संपर्क साधण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातून एक चिंतेची बातमी समोर येते. निजामपूर माणगाव मार्गावरती JTL कंपनीच्या अतिभारित म्हणजेच ओव्हरलोड ट्रेलरमुळे अपघातांना निमंत्रण मिळत असून स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. नुकतेच 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी पानोसे पुलाजवळ चढणीवरती कंपनीचे 2 ओव्हरलोडेड ट्रेलर अचानक बंद पडले. यामुळे मोठा अपघात होता होता टळला. मात्र या घटनेमुळे तब्बल 4 ते 5 तास महामार्गावरती वाहतूक कोंडी झाली. वाहनांच्या 3 ते 4 किलोमीटर लांबच लांब रांगा लागल्याने प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. या प्रकारामुळे निजामपूर आणि कोस्ते खुर्द येथील ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. मोठ्या जीवितहानीची वाट प्रशासन पाहणार आहे का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या ओव्हरलोडेड वाहतुकीवरती तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे.
निजामपूर मौजे निजामपूरमधील कोस्ते बुद्रुक येथे JTL नावाची कंपनी आले. त्या कंपनीचे सर्रास अवजड वाहतूक जे ओव्हरलोड अवजड वाहतूक होत असते आणि सतत कोस्ते खुर्द येथील त्या पाडोसे गावाजवळ चढणीवर सतत त्यांच्या गाड्या बंद पडत असतात. त्या बंद पडलेल्या गाड्यांचा नाहक सर्व नागरिकांना त्रास होतो आणि अपघात होण्याची शक्यता असते. कंपनी प्रशासनाला वारंवार तक्रार देऊनही त्यांनी याची कोणतीही दखल घेतली नाही. ते सांगतात आमचा कोणताही संबंध नाही. पुढील म्हणून आम्ही आज माणगाव पोलीस स्टेशनला एक निवेदन द्यायला आलो होतो. साहेबांना निवेदन दिले आणि आमची कळकळीची विनंती आहे की या प्रशासन याच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता शेतीत नवनवीन प्रयोग केले जात आहेत. पारंपरिक पिकांच्या जोडीला शेतकरी अधिक आर्थिक फायद्याच्या पिकांकडे वळत आहेत. याचाच एक उत्तम आदर्श म्हणजे कुडाळ तालुक्यातील कुंदे गावातील प्रगतशील शेतकरी रमेश परब. परब यांनी झेंडू फुलांची यशस्वी शेती फुलवून आर्थिक सुबत्ता मिळवलेली आहे. यावर्षी रमेश परब यांनी तब्बल 10,000 झेंडू रोपांची लागवड केली. गणेशोत्सवाच्या काळात त्यांनी मोठ्या प्रमाणावरती झेंडू फुलांची विक्री केली. या काळात 1000 किलोहून अधिक झेंडू फुलांची विक्री करून त्यांना लाखोंचा नफा झालाय. कमी खर्च आणि कमी वेळेत अधिक उत्पन्न देणारी झेंडू फुलांची शेती रमेश परब यांच्यासाठी खऱ्या अर्थाने आर्थिक समृद्धीचा मार्ग ठरली आहे. त्यांच्या या यशामुळे जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांनाही पारंपरिक शेतीला पर्याय म्हणून झेंडू शेतीकडे वळण्याची प्रेरणा मिळाली आहे, ज्यामुळे कृषी क्षेत्रात विकासाची नवी दिशा मिळत आहे.
आणि 212 एकर आमची वैयक्तिक जमीन आहे आणि त्याच्यात ही झेंडू लागवड केलेली आहे. 10,000 यावर्षी रोपं लावलो, गेल्या वर्षी 20 लावली होती आणि त्या झेंडूमुळे आम्हाला 3 ते 4 पट उत्पन्न मिळालं. गणपतीला आम्ही 200 रुपये किलोने विकली. आता रेट उतरला आहे, 70-80 रुपये किलो आहे समजला. आणि प्रगती शेतकरी आहे आणि भाताची लागवड केलेली आहे. 120 किलो आम्ही भात पेरतो, त्याच्यातून उत्पन्न आम्ही 5 ते 6 लाख रुपये आम्ही उत्पन्न काढतो. चिवाकाठी आहे, बांबू आहे.
यासाठी मशागत काय करावी लागते आता झेंडूच्या पिकासाठी?
हा झेंडूसाठी 4 ते 5 वेळा फवारणी केली पाहिजे, खत पाणी घातलं पाहिजे, तरच ते रोपं मजबूत होतात.
तरी.
ते केल्यामुळे ना उत्पन्न भरमसाठ मिळतं. पण नवीन युग आता चालू आहे ना, ते शेतीकडे दुर्लक्ष करतात. शेतीमुळे किती फायदा आहे हे आम्हाला अनुभव आहे. माझं कुटुंब नाही म्हटलं तरी 65 माणसाचं आहे. 65 माणसाचा कुटुंबाला मी माझा वैयक्तिक इथे पती पत्नी आणि एक नोकर आहे इथे समजला, त्याच्यातून उत्पन्न आम्ही काढलेलं आहे. नाही मला उत्पन्नासून आम्ही भरपूर ब्लॉक घेतले आहे आणि इथे प्रगती केलेली आहे समजला स्वतः शेतीमुळे.
रोहा शहरातील डॉक्टर चिंतामणराव देशमुख शहर सभागृहाचे नुकतेच भव्य उद्घाटन झाले. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या विशेष संकल्पनेतून हे सभागृह साकारले आहे. या उद्घाटनानंतर सलग 5 दिवस रोह्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी सुरू होती. नाटक, संगीत आणि अन्य कला प्रकारांनी रोहेकरांचे मन जिंकले. या 5 दिवसीय महोत्सवाचा शेवटचा दिवस खास ठरलाय, तो म्हणजे अभिनेते प्रशांत दामले यांच्या गाजलेल्या शिकायला गेलो एक या नाटकाच्या 13,333व्या प्रयोगाने. या ऐतिहासिक प्रयोगाला रोहेकरांनी प्रचंड प्रतिसाद करीत उत्स्फूर्त दाद दिली आहे. सभागृहात टाळ्यांच्या कडकडाटाने आणि मोबाईल टॉर्चच्या प्रकाशाने उजळून निघाले आहे.
काढलं.
आता निर्माता म्हणून आणि अभिनेता म्हणून या रंगमंचावर सातत्याने दर महिन्याला किमान एक नाट्यप्रयोग करण्याची जबाबदारी आमची आहे आणि हे नाट्यगृह उत्तम राखण्याची जबाबदारी तुमची आहे. कारण नाट्यगृह आपण खूप आनंदाने अभिमानाने खूप करके दिखाएंगे असं करून ते बांधतो, पण नाट्यगृह मेंटेन करणं ही अतिशय अवघड बाब आहे आणि ती तुमच्या आमच्या प्रयत्नातूनच ती मेंटेन होऊ शकते. छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात दुरुस्तीच्या त्या त्या त्यावेळी केल्या की दुखणं वाढत नाही नाट्यगृहाचं, असं माझा स्वानुभव आहे. तर परत एकदा अदितीताई तुमचे खूप मनापासून आभार मानतो. आता फक्त पेंटचं राहिले तेवढं करून घ्या. पेंटचं पण यांच्याच ताब्यात आहे ना. म्हणजे मी मगाशी पेंटचं नाट्यगृह मगाशी मी यांना म्हणता म्हणता बोललो की पूर्वी आमचा दौरा निघायचा, म्हणजे मोरूची मावशी किंवा ब्रह्मचारी, पाहुणा, हे सगळे दौरे निघायचे. आम्ही मुंबईतून सुरू करायचो आणि साधारणपणे 16 दिवसानंतर आम्ही परत मुंबईत जायचो. इतकी कोकणामध्ये सेंटर्स होती आणि शेवट आमचा गोवा असायचा आणि गोव्याहून आम्ही येताना शेवटचा प्रयोग एक तर चिपळूण किंवा एक तर अलिबाग किंवा एक तर महाड असं आम्ही करून, म्हणजे लवकरात लवकर आम्ही 6, 6:30ला आम्ही मुंबईत पोचू या दृष्टीने आमचे प्लॅन असायचे. पण आता तुम्ही जे काही मनावर घेतलेलं आहे त्यावरून मला असं वाटतं की परत ते सुगीचे दिवस मराठी रंगभूमीला आणि कोकणातल्या नाट्यरसिकांना येणार आहेत.
13,333 प्रयोगाकडे वाटचाल करणारे आणि मगाशी सहजगत्या म्हणाले की त्याला गुणिले 5 म्हणजे 65,000 वेळेला वेशभूषा ज्यांनी बदललेले आज आपल्या रोहेकरांच्यासाठी या ठिकाणी आले. तमाम रोहेकरांच्या वतीने मी त्यांचा अंतःकरणापासून स्वागतही करतो. प्रसंगी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जसं सर्वोच्च मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार म्हणून म्हटला जातो, खरंतरी मराठी माणसासाठी किंवा मराठी रंगभूमीसाठी सुद्धा आज ना उद्या भारत सरकारला आम्ही विनंती करू तो सर्वोच्च पुरस्कार त्यांनी निर्माण करावा आणि त्या दादासाहेब फाळके पुरस्कारापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल अशी धावीर महाराजांच्या चरणी या निमित्ताने मी प्रार्थना करतो. मराठी रंगभूमी जोपर्यंत आहे, म्हणजे जसं आपण म्हणतो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत, तोपर्यंत प्रशांत दामले हे नाव मराठी रंगभूमीवर उपस्थित आहे.
पेण येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये चालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमांविषयी चालकांना प्रबोधन करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वाहतुकीची जबाबदारी, प्रवाशांचा सुरक्षित प्रवास आणि रस्त्यावरील शिस्त राखण्यात चालकांचे योगदान अनमोल आहे, यावर याप्रसंगी भर देण्यात आला. चालकांचे कर्तव्य, सुरक्षित वाहन चालवण्याचे नियम, अपघात टाळण्यासाठी घ्यायची काळजी याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते यांनी चालकांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना सुरक्षित वाहन चालवण्याचा संदेश दिला. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी माधव सूर्यवंशी, सुजित जांभवकर आणि चेतन अडकटलवार यांनीही चालकांना महत्त्वाच्या सूचना व मार्गदर्शन केले. गुलाब सोळंकी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर इतर अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चालक दिनामुळे चालकांमध्ये रस्ता सुरक्षतेबाबतची जागृती वाढवण्यास मदत झाली. सर्वांनी मिळून रस्ता सुरक्षिततेसाठी काम करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातून एक महत्त्वाची आरोग्यविषयक बातमी. महिलांच्या आरोग्याला प्राधान्य देणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा आज रत्नागिरी येथे शानदार शुभारंभ करण्यात आला. जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते जिल्हा शासकीय रुग्णालयात या महत्त्वाकांक्षी अभियानाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी महिलांच्या आरोग्याचे महत्त्व अधोरेखित केले. जिल्हा शासकीय रुग्णालय आणि जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने एकत्र येऊन जिल्ह्यातील महिलांना उत्तम आरोग्य सुविधा पुरवाव्यात अशा सूचना दिल्या आहेत.
सिव्हिल हॉस्पिटल आणि जिल्हा आरोग्य जिल्हा परिषदेचा विभाग यांनी एकत्र काम जर सुरू केलं तर जिल्ह्याच्या ग्रामीण भागापासून शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण सगळ्या आरोग्याच्या सुविधा महिलांसाठी पुरवू शकतो. आज आपण हे महिलांसाठीचं अभियान सुरू करतोय, पण हे सुरू करत असताना थोडं आपण रिव्हर्स कॅल्क्युलेशन करण्याची आवश्यकता आहे. आपण हे करणार आहोत, आपण ते करणार आहोत, आपण असं करणार आहोत, आपण तसं करणार आहोत, हे सगळं मला मान्य आहे आणि ते चांगलं देखील आहे. पण आपल्या जिल्ह्यामध्ये CAM कुपोषित बालकांची संख्या ही 36 आहे, त्याचं देखील आत्मचिंतन आपण केलं पाहिजे. मग ते 36 वरनं 35 वर कसे येतील, 35 वरनं 34 वर कसे येतील आणि 34 वरनं शून्यावर कसे येतील, असं आपण जर रिव्हर्स कॅल्क्युलेशन केलं तरच त्याच्यामधनं आपल्याला योग्य तो आउटपुट मिळणार आहे.
राज्याचा महसूल विभाग आता अधिक लोकाभिमुख आणि पारदर्शक बनणार आहे. नागरिकांच्या दैनंदिन समस्या सोडवून त्यांना त्वरित दिलासा देण्यासाठी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान सुरू केले आहे. याच अभियानाअंतर्गत रायगड जिल्ह्यामध्ये सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबरच्या वाढदिवसापासून सुरू होऊन राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या 2 ऑक्टोबरच्या जयंतीपर्यंत हा सेवा पंधरवडा साजरा होईल. महसूल प्रशासन अधिक गतिमान आणि कार्यक्षम बनवण्यावरती या अभियानात भर दिला जात आहे. हा पंधरवडा 3 टप्प्यांमध्ये राबवला जाईल. पहिल्या टप्प्यात शेतापर्यंतचे पाणंद रस्ते मोकळे करण्यावरती भर असेल. दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे या योजनेसाठी पूरक कार्यक्रम घेतले जातील, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हाधिकारी स्थानिक गरजांनुसार नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतील. महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी नागरिकांना या अभियानात सक्रिय सहभाग घेण्याचे आणि प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. महाड तालुक्यामध्ये जे आपले सामाजिक अर्थसहाय्य योजनेचे DBTचे लाभार्थी आहेत, ज्यांचे DBT शिल्लक आहे त्यांचे 100% DBT पूर्ण करणे, जे लोक या योजनेपासून वंचित आहेत त्यांचे नवीन अर्ज भरून घेणे, आदिवासी भागामध्ये ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या नागरिकांना जन्म दाखल्याअभावी त्यांचं आधार कार्ड बनलेलं नाही आहे, तर अशा आपल्या शिक्षण विभागाकडून घेतलेल्या माहितीनुसार जवळपास 125 विद्यार्थी आहेत की ज्यांच्याकडे जन्म दाखले नाहीत, त्यामुळे आधार कार्ड नाही आहे, तर त्यांचं जन्म दाखल्याची मोहीमसुद्धा या ठिकाणी घेणार आहोत. स्मशानभूमी जिथे आहे त्या ठिकाणी स्मशानभूमीसाठी रस्ते नसतील त्यांना रस्ते उपलब्ध करून घेणे आणि यासोबतच आरोग्य विभागाचं जे आयुष्यमान भारत कार्ड आहे त्यासाठीचे कॅम्पसुद्धा या शेवटच्या 5 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीचा हा पंधरवाडा आहे. तर महाड तालुक्यातील सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पंधरवाड्यामध्ये आपले पांदन रस्त्याविषयी असतील किंवा आपले अतिक्रमण विषय असतील किंवा इतर कोणतेही जे महसूल विभाग, आरोग्य विभाग, भूमी अभिलेख या सर्व विभागांशी संबंधित आपले विषय आहेत ते आपण या पंधरवाड्यामध्ये आपले मार्गी लावून घ्यावेत यासाठी सर्वांना आवाहन करतो. शिरगाव या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे त्याचं प्रत्यक्षात भूमी अभिलेखचे कर्मचारी तिथं नेऊन त्याची मोजणी करून घेऊ. खाजगी मालकीची जमीन कोणती आहे किंवा शासकीय मालकीची, शासकीय तिथं गायरान जमीनसुद्धा आहे, जर ते त्या दोन्हीमध्ये मोजणी करून ते ठरवलं जाईल आणि त्यानुसार जे शासकीय जमीन आहे त्याच्यावरती त्यांचं पुनर्वसन किंवा त्या ठिकाणी नवीन लेआउट बनवून त्यांना तिथं जागा उपलब्ध करून दिली जाईल.
मग पूर्ववत मालकांना ती जमीन आपल्याकडनं दिली जाईल.
मोजणीमध्ये जर ती जागा निघाली खाजगी मालकीची तर नक्कीच ती जागा त्यांना दिली जाईल आणि जे काही लाभार्थी असतील ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे पण ते 2011 पूर्वीचं, तर त्यांना लेआउट तयार करून त्या जमिनीमध्ये इकडे दुसरीकडे त्यांचं स्थानांतर केलं.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी महसूल विभागाला नमो सेवा वर्ष साजरे करण्याचे आवाहन केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त वर्षभर हा उपक्रम राबवून राज्यासमोर एक आदर्श ठेवावा असे ते म्हणाले. कामासाठी येणाऱ्या नागरिकांना सन्मानाची वागणूक मिळावी आणि त्यांची कोणत्याही परिस्थितीत प्रतारणा होऊ नये याची काळजी घेण्याचे निर्देशही उदय सामंत यांनी दिले आहेत. यामुळे जनतेमध्ये शासनाबद्दल विश्वास वाढेल असे त्यांचे मत आहे. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते यावेळी सेवादूत हा घरपोच सेवा उपक्रम, ई तक्रार निवारण प्रणाली आणि ई संदर्भ पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले. नागरिकांच्या समस्या त्वरित सोडवण्यासाठी हे उपक्रम महत्त्वाचे ठरतील. जिल्ह्याच्या विकासावर बोलताना उदय सामंत यांनी रत्नागिरीत लवकरच विमानतळ सुरू होणार असल्याचे सांगितले. यामुळे अवघ्या 2000 रुपयात मुंबईला प्रवास करता येईल. तसेच स्थानिकांना वैमानिक होण्यासाठी रत्नागिरीतच फ्लाइंग क्लब उभारणार असल्याची घोषणाही केलेली आहे. या सर्व उपक्रमांमुळे जिल्ह्याच्या प्रगतीला गती मिळेल असा विश्वास पालकमंत्र्यांनी व्यक्त केला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ मिरजोळे समूह ग्रामपंचायतीमधून मोठ्या उत्साहात करण्यात आला. पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते या अभियानाला सुरुवात झाली. यावेळी बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी प्रत्येक तालुक्यातील एका गावाला मॉडेल गाव म्हणून विकसित करण्याची घोषणा केली आहे. या गावांना आदर्श बनवण्यासाठी लागणारा सर्व निधी देण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. डॉक्टर उदय सामंत म्हणाले की ज्या गावामध्ये या अभियानाचा शुभारंभ होत आहे त्या गावांनी स्पर्धेतील पारितोषिक मिळवण्यासाठी आत्तापासूनच प्रयत्न करावेत. मिरजोळे ही नवी रत्नागिरी असल्याचे सांगत ते म्हणाले आहेत. 6 महिन्यात विमानतळ सुरू झाल्यावरती आंतरराष्ट्रीय पर्यटक येथे येतील, त्यामुळे ही ग्रामपंचायत रत्नागिरी शहरापेक्षाही उत्कृष्ट असावी. गावांमध्ये स्वच्छतेचे महत्त्व पटवून देताना घनकचरा व्यवस्थापन गावातच व्हावे असे आवाहन त्यांनी केले आहे. माणगाव तालुक्यामध्ये शिवसेनेच्या आपल्या दारी या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना थेट तळागाळातील गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य विकास गोगावले यांनी यावेळी बोलताना येत्या 5 वर्षात 75,000 नागरिकांपर्यंत या योजना पोहोचवणार असल्याची महत्त्वपूर्ण ग्वाही दिली आहे. माणगाव येथील कुणबी भवनामध्ये पार पडलेल्या या लाभ वितरण कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुमारे 400हून अधिक पात्र लाभार्थ्यांना गृह उपयोगी वस्तू आणि विविध साहित्यांचे वाटप करण्यात आले. यामध्ये बांधकाम कामगारांना विशेषतः 30 प्रकारच्या भांड्यांचा संच देण्यात आला.
दिलं होतं अविनाशच्या वाढदिवसाला, पण त्याला माहिती नाही की भरत शेठच्या पावलावर पाऊल ठेवूनच आम्ही चालत असतो. आणि म्हणून गोरगरीब जनतेसाठी ही योजना कशी लोकांपर्यंत जाईल त्यासाठी महिन्यातलं मी माझ्या खिशातनं या ठिकाणी पैसे देत असतो, हे त्या काही हरामखोरांना माहिती नसेल कदाचित. आणि मंडळी, माझं आपल्याला या ठिकाणी सांगणं आहे की माणगाव तालुक्यातील प्रत्येक तळागाळातल्या गोरगरीब जनतेपर्यंत ही योजना कशा पद्धतीने पोहोचेल याच्याकरता आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. पोलादपूरसाठी आपण काम करतोय, महाडसाठी या ठिकाणी काम करतोय. काही लोकांनी विघ्न आणायचे प्रयत्न केले, परंतु विघ्न आणायचे प्रयत्न करत असताना आम्ही सांगितलं की बाबा हे भांडी काय विकास गोगावलेच्या घरात जाणार नाही का निलिमा घोसाळकरच्या घरात जाणार नाही का अरुण शेठच्या घरात जाणार नाही. हे जे गोरगरीब जनतेचे आशीर्वाद आम्हाला उद्या मिळणार आहेत त्यांच्या घरामध्ये ही भांडी जाणार आहेत.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.